पोलादपूर तालुक्यात सर्वत्र दहीहंडीचा उत्साह पोचला शिगेला. पोलादपूर येथील जनसेवा शाळेसमोरील मैदानात 5 हंड्या फोडण्यासाठी मानवी मनोऱ्यांचा थरार पाहण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय उसळला. पोलादपूरमधील क्रिकेटप्रेमी व गोविंदाप्रेमी आनंदनगरमधील वैभव उर्फ राजू पालकर अपघाती काही महिन्यांपूर्वी निधन झाले. त्याला यावेळी गोविंदा पथकाकडून थर रचून त्याचा फोटो वरच्या थरावर धरून गोल फिरवण्यात आला व सलामी देण्यात आली. त्यावेळी गोविंदांसह हजारोचा जनसमुदाय काही काळासाठी भावनिक झाला. या ठिकाणी पोलादपूरमध्ये महिला व गोपिका पथकाने देखील थर रचून सलामी दिली, तर युवा पथकाने 5 थरांची सलामी पोलादपूरकरांना दिली. पोलादपूर शहरातील दहीहंडी उत्सव अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने श्री काळभैरवनाथ देवस्थान कमिटीच्या आधिपत्याखाली प्रतिवर्षीप्रमाणे संपन्न झाला. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.